पेन किंवा कलमसोबत माझं नातं आयुष्यभराचं आहे.
क्या बात है.
लिखाण हे माझ्या खूप जवळच आहे, माझ्या हृदयात बसलेलं आहे कुठेतरी. पोटासाठी रोज नव्याने वनवन झाली, एक अधुरी इच्छा तेव्हा तारण झाली, आणि मरता मरता आज अचानक तिला पाहिले.
वा.
मरता मरता आज अचानक तिला पाहिले, त्यानंतर मग ती जगण्याचे कारण झाली. खरं तर माझा poetry चा प्रवास हा माझ्या कॉलेज लाईफपासूनच सुरू झाला. मग तेव्हा माझं वाचन होतं बऱ्यापैकी चांगलं, मी वाचन करत होतो आणि ते वाचन करता करता मला लिखाणाची आवड निर्माण झाली. लिखाण हे ब्रेड अँड बटर नाही आहे खरं तर बघायला गेलं तर, कारण की कवी हा सॅडली, कारण की आजकाल आपण पाहतो की इतके कवी आहेत पण फक्त लिखाणावरती ते जगू नाही शकत.
सॅडली. या
ब्रेड अँड बटर हे माझा जॉब आहे खरं तर, आणि कविता हे माझं पॅशन आहे बेसिकली. जर आपल्यामध्ये हिंमत असेल किंवा आपल्यामध्ये करायची ताकद असेल तर ते आपण साधर्म्य ठेवू शकतो. पहिल्या कवितेचं असं आहे की मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो तिथं आमच्या इथं एक CC असायचा, कम्युनिकेशन सेंटर आम्ही त्याला बनायचो. तिथं आम्ही सगळेजण जमायचो आणि तिथं एक आमचा चहाचा कट्टा होता बेसिकली. तिथं आम्ही चहा घ्यायचो, कॉलेज कट्टा, तिथं चहा भेटायचा खूप छान.
कॉलेज कट्टा.
आणि लल्लू शेठ म्हणून आमचे ते दादा होते, की त्यांचं नाव पण तसं होतं, की ते आम्हाला चहा एवढे स्वीटपणे चहा द्यायचे.
<laughs> How sweet.
कधी समजा आमच्याकडे पैसे नसायचे तरी ते आम्हाला चहा द्यायचे, कारण की कॉलेजच्या दिवसांमध्ये असं व्हायचं कधी की बाबा आईबाबांनी कधी पैसे नाहीत टाकले असं काही व्हायचं. मग त्या काळामध्ये आपल्याला जर काही गोष्टी भेटायच्या नाहीत तर मग आपण ते आम्हाला हेल्प करायचे त्या गोष्टींमध्ये. मग त्यावरनं एक काही gazal सॉरी काही एक कविता सुचली होती की CCवरचा चहा आमचा, चहासोबत वडापाव.
सलाम, नमस्ते, सत श्री अकाल. मी आहे डॉक्टर दीप्ती वाघमारे. दीप्ती टॉक्सच्या आजच्या एका स्पेशल पॉडकास्टमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सो मित्र हो, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला तुमच्या भूतकाळात नेते, तुम्हाला इमोशनल करते आणि बऱ्याचदा तुमच्या सगळे इमोशन्स अगदी शॉर्ट आणि प्रिसाईज वेनी मांडते? ती गोष्ट म्हणजे poetry, म्हणजेच कविता. आजचा आपला पॉडकास्ट असणार आहे काव्यमय, पोएटिक, कारण माझ्यासोबत आहेत अमेझिंग लिरिसिस्ट, कवी आणि गझलकार गिरीश जंगमे सर. सर, तुमचं खूप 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 स्वागत आहे.
Thank you.
So असं म्हणलंय कुठेतरी कोणीतरी की जेव्हा जेव्हा कुठेतरी युद्ध होणार होतं किंवा कोणाला आत्महत्येचा विचार आला, त्याच वेळी त्या व्यक्तीने कलम म्हणजेच पेन उचललं आणि तो जीव पण वाचला आणि ते युद्धही थांबलं. सो तुमचं कसं नातं आहे पेन किंवा कलम सोबत?
पेन किंवा कलमसोबत माझं नातं आयुष्यभराचं आहे, म्हणजे एका शब्दात सांगायचं म्हटलं तर.
क्या बात है.
आणि लिखाण हे माझ्या खूप जवळच आहे, माझ्या हृदयात बसलेलं आहे कुठेतरी. आणि मी त्या गोष्टी जसं मला वेळ मिळेल किंवा जसं काही गोष्टी मला भेटतील तसं मी लिखाण करत जातो.
तर तुम्ही आत्ता आत्महत्या बोलला, तर त्यावरती काही शेर मला सुचले लगेच की पोटासाठी रोज नव्याने वणवण झाली, पोटासाठी रोज नव्याने वणवण झाली, एक अधुरी इच्छा तेव्हा तारण झाली, आणि मरता मरता आज अचानक तिला पाहिले, मरता मरता आज अचानक तिला पाहिले, त्यानंतर मग ती जगण्याचे कारण झाली.
जरूर, इर्शाद. वा, क्या बात आहे, वाव. I think अशाच पद्धतीने poetry एक दिवस रेव्होल्युशन आणणार आहे.
हो, नक्कीच.
So sir, before we dive into today's podcast, एक पाहूया झलक तुमच्या आतापर्यंतच्या कामाची. गिरीश जंगमे, कॉर्पोरेट प्रोफेशनल आणि एक सुंदर कवी, अशा हटके ब्लेंडचा एक सोलफुल पर्सन. गुलाबी, मन येडं पाखरू, सांज and many more beautiful poetic art pieces only by Mr. Girish Jangame, our today's guest. So चला आता सुरू करूया आजचा आपला काव्यमय पॉडकास्ट. सो ह्याला आपण म्हणूया काव्य पॉड.
काव्य पॉडकास्ट.
<laughs> सो माझ्या काव्य पॉडचे तुम्ही पहिले गेस्ट आहात.
<chuckles>
आपलं काल जेव्हा डिस्कशन झालं ना सर, त्यात मला एक धक्का मिळाला, तो म्हणजे की तुम्ही कॉर्पोरेट प्रोफेशनल आहात.
हो. <chuckles> येस.
कॉर्पोरेटच्या त्या 8x8च्या बोरिंग क्युबिकलमध्ये राहणारा एक कॉर्पोरेट प्रोफेशनल ते कुठे रोमॅन्स आणि काव्य लिहिणारा एक कवी.
<chuckles>
कसा आहे हा प्रवास आणि ही एक खडतर बॅलन्सिंग तुम्ही कशी बॅलन्स करता?
खरं तर माझा poetry चा प्रवास हा माझ्या कॉलेज लाईफपासूनच सुरू झाला. म्हणजे कॉलेजमध्ये आपण बऱ्याच गोष्टी करतो, गॅदरिंग्स असतात किंवा एक्साइटमेंट असते त्या पिरियडमध्ये. मग तेव्हा माझं वाचन होतं बऱ्यापैकी चांगलं, मी वाचन करत होतो आणि ते वाचन करता करता मला लिखाणाची आवड निर्माण झाली. मग मी तिथून कविता लिखाण चालू केलं. मग मी माझ्या गॅदरिंगमध्ये कविता लिखाण सादर करायचो. परत कॉलेजमध्ये काही इव्हेंट्स असतील त्याच्यामध्ये मी सादर करायचो. तसं करत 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 ते लिखाण माझ्यासोबत जसं मी परत कारण की हे लिखाण हे ब्रेड अँड बटर नाही आहे खरं तर बघायला गेलं तर, कारण की कवी हा सॅडली, कारण की आजकाल आपण पाहतो की इतके कवी आहेत पण फक्त लिखाणावरती ते जगू नाही शकत, कारण की आपल्याला आपली लाईफ पण जगायची आहे किंवा आपल्याला आपल्या लाईफच्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा आपल्याला अचीव्ह करायच्या आहेत.
सॅडली, या,
तर त्यासाठी मग मी डिसाईड केलं की आपण एक आपली सिक्युअर बाजू पाहिजे काहीतरी. मग त्यासाठी मी माझं इंजिनिअरिंग कंप्लीट केलं आणि मी जॉब चांगला IT कंपनीमध्ये जॉब केला आणि ते करिअर पण मी साईड बाय साईड माझं सुरू ठेवलं, कारण की ब्रेड अँड बटर हे माझा जॉब आहे खरं तर, आणि कविता हे माझं पॅशन आहे बेसिकली.
क्या बात आहे,
आणि आपण ह्या दोन गोष्टीचं साधर्म्य ठेवू शकतो, कारण की जर आपल्यामध्ये हिंमत असेल किंवा आपल्यामध्ये करायची ताकद असेल तर ते आपण साधर्म्य ठेवू शकतो. आणि ते साधर्म्य ठेवायचा मी फक्त प्रयत्न केलेला आहे आणि तो प्रयत्न मला माहीत नाही की तो प्रयत्न माझा कितीपर्यंत यशस्वी झाला, पण मी तो करत राहील आणि शेवटपर्यंत करत राहणार.
क्या बात आहे. खूपच छान आणि स्वप्नमय प्रवास वाटतो, पण त्याच्यामध्ये ज्या खडतर अडचणी आल्यात, I think only you can tell about it.
हो, हो. Yes.
पण त्यापूर्वी मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारावासा वाटतो, जो मी पण छोट्या मोठ्या poetry लिहिते लहानपणीपासून, पण आपल्या सगळ्यांसाठी ना ती एक पहिली कविता असते जी आपण आपल्या आयुष्यात लिहिलेली असते, ती फार स्पेशल असते.
राईट.
तुम्हाला लक्षात आहे तुमची पहिली कविता?
हां, माझ्या पहिल्या कवितेतली काही ओळी मी तुम्हाला सादर करेल, की पहिल्या कवितेचं असं आहे, की मी जेव्हा कॉलेजमध्ये होतो, तिथं आमच्या इथं एक CC असायचा.
येस.
कम्युनिकेशन सेंटर आम्ही त्याला म्हणायचो. तिथं आम्ही सगळेजण जमायचो आणि तिथे एक आमचा चहाचा कट्टा होता बेसिकली. तिथं आम्ही चहा घ्यायचो.
कॉलेज कट्टा.
कॉलेज कट्टा, तिथं चहा भेटायचा खूप छान.
<laughs>
आणि लल्लू शेठ म्हणून आमचे ते दादा होते, की त्यांचं नाव पण तसं होतं, की ते आम्हाला चहा एवढे स्वीटपणे चहा द्यायचे.
How sweet.
कधी समजा आमच्याकडे पैसे नसायचे, तरी ते आम्हाला चहा द्यायचे. कारण की कॉलेजच्या दिवसांमध्ये असं व्हायचं कधी, की बाबा आई-बाबांनी कधी पैसे नाहीत टाकले, असं काही व्हायचं. मग त्या काळामध्ये आपल्याला जर काही गोष्टी भेटायच्या नाहीत, तर मग आपण ते आम्हाला हेल्प करायचे त्या गोष्टींमध्ये. मग त्यावरनं एक काही gazal सॉरी काही एक कविता सुचली होती, की सीसीवरचा चहा आमचा, चहासोबत वडापाव.
वा वा.
सीसीवरचा चहा आमचा, चहासोबत वडापाव, पैसे नसायचे खिशात तेव्हा, उधारीचंच होतं खातं राव.
अरे बापरे, सुपर्ब.
म्हणजे असं होतं, की चहासोबत आपण वडापाव खातो, पण आपल्याकडे कधी-कधी पैसे नसतात. मग आपलं खातं ते उधारीचंच असतं. आणि कॉलेजच्या कट्ट्यावर बसून पोरींना नुसतंच टापायचं.
<laughs>
कॉलेजच्या कट्ट्यावर बसून पोरींना नुसतंच टापायचं. दिसलीच एखादी चांगली तर दुरूनच बघून झुरायचं. असं होतं, की आपण कॉलेजच्या कट्ट्यावरती बसून पोरींकडे पाहतो आणि नंतर त्या आपल्याला हे करतात. आपण दुरून दुरून नुसतं पाहत राहतो त्यांना. मग त्याच्यानंतर की अशा पालव्या फुटून फुटून अख्खं झाड भरून गेलं.
वा वा वा.
अशा पालव्या फुटून फुटून अख्खं झाड भरून गेलं आणि जुन्या आठवणी घेऊन नवीन पाखरू उडून गेलं.
अरे बापरे, superb.
म्हणजे कॉलेज संपल्यानंतर आपलं असं होतं, की आपण काही आठवणी घेतो आणि त्याच्यानंतर आपण उडून जातो त्यात.
<laughs>
तर हे काही त्यातल्या ओळी मी तुमच्यासमोर सादर केल्या.
I am sure this is a special poem for you आणि माझ्या सगळ्या प्रेक्षकांना पण तुम्ही त्यांच्या टीनेजमध्ये नॉस्टॅल्जियामध्ये घेऊन गेलात.
हां.
I am very sure सगळ्यांना त्यांचं पहिला क्रश डेफिनेटली आठवलेला आहे.
<chuckles>
सो मुव्हिंग फर्दर, खरं तर काव्याकडे I still feel की हा एक दुर्लक्षित भाग आहे, कारण की आता असं वाटतं ना कोणीही कवी बनतो, परंतु असं नाही आहे.
भाग आहे.
काव्य लिहिणं एक प्रोसेस आहे आणि एक अवघड प्रोसेस आहे. सो या नॉस्टॅल्जियाच्या टाईममध्ये आम्हाला टाईम ट्रॅव्हल करून दिल्याबद्दल thank you so much Girish sir. जसं आपण म्हणालो की काव्य हे एक दुर्लक्षित साहित्याचा एक प्रकार आहे, एक आर्ट फॉर्म आहे.
साहित्य असं प्रकार आहे.
कारण की आपण म्हणजे मी स्वतः माझं उदाहरण सांगते, जेव्हा मी कविता लिहायला लागले आणि अगदी मी 14-15 वर्षाची असेल, अँड ऑफकोर्स आपल्या आजूबाजूच्या आपल्या मम्मावरती, आईवरती, आजीवरती, तोपर्यंत घरच्यांना खूप छान वाटतं, पण एकदा ते थोडंसं लव्ह सॉन्गकडे असं गेलं की नाही नाही अभ्यास करता, असं खूप म्हणजे माझ्या इतर जे पोएट फ्रेंड्स आहेत त्यांच्यासोबत पण होतं.
हं, हं, हं. छान वाटतं. अभ्यास कर. हो.
आणि तुला ह्याच्यातनं काही ब्रेड अँड बटर मिळणार नाही, उदरनिर्वाहासाठी काय करणार, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि सॅडली आपल्याकडे there are no other resources.
हो. Resources.
पण poetry लिहायची एक प्रत्येकाची प्रोसेस असते. मी आजच्या पॉडकास्टसाठी बऱ्याच माझ्या एस्टीम गेस्टसोबत डिस्कशन केलं, तेव्हा लेखक संजय नवगिरे सर यांच्याशी जेव्हा बोलताना त्यांनी मला सांगितलं की पाऊस आला की मला एन्झायटी व्हायची आणि तेव्हा मी कविता लिहायचो आणि मला एकदम as if I have taken some therapy, I used to feel relaxed. So ही ताकद आहे कवितेची.
बरोबर आहे.
मला जाणून घ्यायची तुमची कविता लिहिण्याची तुमची पद्धत किंवा प्रोसेस काय आहे? आजूबाजूच्या परिसरातनं, नेचरमधनं, आजूबाजूच्या माणसांमधनं तुम्ही प्रेरणा घेता का?
हो. तसं तर कविता लिखाणाची प्रोसेस ही प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मला नेचर, परत काही कपल्स, म्हणजे जेव्हा मी कुठल्या कपल्सला पाहतो किंवा नेचरला पाहतो किंवा कधी चंद्र पाहतो, कधी सूर्य पाहतो.
क्या बात है.
मग अशा प्रत्येक गोष्टीमधून काही ना काही सुचत राहतं आणि जेव्हा काही सुचतं तेव्हा मी लगेच माझ्या फोनवरती अ, अ, लिहित असतो, त्या गोष्टी लिहून ठेवत असतो. कारण की आपण त्या प्रोसेसमध्ये असतो आणि त्या प्रोसेसमध्ये काही सुचलं तर ते आपण लिहून ठेवायला पाहिजे. काही काही वेळा असं होतं की आपण काही गोष्टी आपल्याला सुचतात, पण आपल्याकडे जर काही नसेल तर आपण ते लिहून नाही ठेवत. मग ते परत आपल्याला आठवणं खूप मुश्किल जातं. असं पण कधी-कधी होऊन जातं. तर कविता लिखाणाची प्रोसेस ही खूप मोठी आहे तसं बघायला गेलं तर. म्हणजे हा कविता आणि gazal. आता मी सध्या gazal लिखाण करतोय. तर तसं बघायला गेलं तर कवितेमध्ये प्रकार आहेत. आता आपण कसं करतो नॉर्मली, आपण काही यमक जुळवतो आणि आपल्याला वाटतं की ती कविता तयार झाली.
मुक्त छंद. येस.
पण कवितेचे प्रकार कसे की एक वृत्तबद्ध कविता आहेत, काही मुक्तछंद कविता आहेत, लयबद्ध कविता आहेत की ज्यांना आपण लय लावू शकतो. त्याच्यानंतर gazal हा एक काव्यप्रकार असा आहे की तो एक सशक्त काव्यप्रकार आहे तसं बघायला गेलं तर. म्हणजे गझलमध्ये कसं असतात की प्रत्येक गझलमध्ये एक शेर असतात. एक 5 ते 7 शेरांची मिळून एक gazal होते आणि एक शेर हा असतो तो एक स्वतंत्र कविता असतो.
येस.
म्हणजे gazal एवढी एवढी ताकद आहे. तर गझलची सुरुवात मराठीमध्ये सुरेश भट साहेबांकडनं झाली खरं तर. तर त्यांनी मराठीमध्ये gazal आणली. तसं तर त्यांना बरेच लोक जेव्हा ते मराठीमध्ये लिखाण करत होते तेव्हा त्यांना खूप जणांनी त्यांना टोकलं सर त्यांना की तुम्ही हिंदी किंवा उर्दूमध्ये लिहा, तुम्ही खूप मोठे व्हाल, कारण की मराठीचा प्लॅटफॉर्म हा खूप छोटा आहे. तर त्यांनी तेव्हा एक त्यांच्या शेरामधनं त्यांनी त्यांना उत्तर दिलं होतं की साय मी खातो मराठीच्या दुधाची, साय मी खातो मराठीच्या दुधाची, मी कुणाची उंबरे झिजवू कशाला.
वा वा. वाव. <laughs> सुपर.
म्हणजे त्यांनी त्यामध्ये उत्तर दिलं होतं की साय मी खातो मराठीच्या दुधाची, मी कुणाची उंबरे झिजवू कशाला. आणि तरुण पिढ्यांसाठी सुद्धा त्यांनी काय लिहिले की विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. हे त्यांचं वाक्य आहे की जे तरुण kavi आहेत किंवा तरुण लेखक आहेत तर ते विजा घेऊन येणारी पिढी आहे सध्याची. तर लिखाण हे करायला पाहिजे प्रत्येकाने. तर गझलमध्ये कसं असतं बघा की gazal हा एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये 5 ते 7 शेरांची एक हे असते, बेसिकली gazal तयार होते. त्याच्यामध्ये रदीफ असतो, काफिया असतो, अलामत असते आणि जो शेर असतो पहिला त्याला आपण मतला म्हणतो आणि जो समजा आपण आपलं नाव त्या शेरामध्ये गुंफत असेल तर तो मक्त्याचा शेर असतो. तर हे बरेच प्रकार आहेत. आता एक फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर की जगासाठी जरा मीही नवा आहे, जगासाठी जरा मीही नवा आहे, परंतु आत माझ्याही थवा आहे. तर याच्यामध्ये नवा आहे, थवा आहे, तर आहे हा रदीफ झाला, हा कंटिन्यू एका गझलमध्ये राहणार. नवा आणि थवा हे काफिया झाले, हे बदलत राहणार. पण यांची अलामत कशी आहे, न आणि थ, अ, म्हणजे यांच्यामध्ये दडलेला आहे तो स्वर आहे तो अ, म्हणजे ह्याची अलामत अ आहे. याच्या नंतरचे जे शेर येतील त्याच्यामध्ये ही अलामत आणि हे काफिया रदीफ हे मेंटेन राहायला पाहिजेत.
सेम राहिले पाहिजे.
की तिला मी भेटलो कोजागिरी दिवशी, पुढचा शेर आहे की तिला मी भेटलो कोजागिरी दिवशी, म्हणून माझ्या सवे हा चांदवा आहे.
वा वा वा.
चांदवा, दवा. तर हे असं प्रकार आहे. आणि याच्यामध्ये वृत्त आहेत, म्हणजे की gazal ही वृत्तामध्ये लिहिली जाते. बरीच वृत्त आहेत गझलीमध्ये, अराउंड 100च्या वरती असतील एवढी वृत्त आहेत. आणि ते त्या वृत्तांचा अभ्यास पाहिजे. मग जेवढी वृत्तांचा आपल्याला अभ्यास जमेल तेवढा आपण करायचा आणि त्याच्यामध्ये लिखाण करायचं. पण gazal लिखाण करताना वृत्तांचा अभ्यास असायला पाहिजे आणि शब्दसाठा पण चांगला असायला पाहिजे आपल्याकडे, म्हणजे वाचन पाहिजे त्यासाठी खूप. तर मराठीमध्ये बरेच गझलकार आहेत की ज्यांचं आपण वाचन करू शकतो. तसं सुरेश भट झाले, माझे काही मित्र आहेत, सतीश दराडे होते की जे आत्ता म्हणजे त्यांचं निधन झालं, पण ते खूप मोठे शायर आहेत मराठीमधले. त्यांचं नाव खूप आदराने घेतलं जातं. की त्यांचा एक छोटासा शेर आठवतो की तुझा गाव अन सांज झाली असावी, तुझा गाव अन सांज झाली असावी, भ्रमंती किती भाग्यशाली असावी. तुझा गाव अन सांज झाली असावी, भ्रमंती किती भाग्यशाली असावी, उगा जन्मते का घरंदाज कविता, उगा जन्मते का घरंदाज कविता, पिढी जात दुःखे मिळाली असावी.
वाव.
सतीश दराडे सर म्हणजे माझे खूप जवळचे शायर आहेत ते, की ते असे लिहितात.
<laughs> So deep. Yeah.
आणि अजून एक शायर म्हटलं तर गोपाल मापारी माझे खूप जवळचे मित्र आहेत. त्यांचाही काही एक शेर आठवतो की त्यांनी हिंदीमध्ये पण खूप छान लिहितात की हवा इस बाग की अब तक मुझे बिगड़ी नहीं लगती, हवा इस बाग की अब तक मुझे बिगड़ी नहीं लगती, यहाँ से दूर तक शायद कोई बस्ती नहीं लगती. हवा इस बाग की अब तक मुझे बिगड़ी नहीं लगती, यहाँ से दूर तक शायद कोई बस्ती नहीं लगती, इसी एक बात पे समझो मेरा किरदार कैसा है, इसी एक बात पे समझो मेरा किरदार कैसा है, गुजरता हूँ गली से तो कोई खिडकी नहीं लगती. असे लिहिणारे शायर आहेत मराठीमध्ये सुद्धा की जे हिंदी पण इतकं छान लिहितात.
Wow.
तर हे असे शायरचा आपण अभ्यास करायला पाहिजे.
Yeah.
जसं सतीश दराडे झाले, गोपाल मापारी झाले, दास पाटील म्हणून आहेत. आणि आता नवीन याच्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर अपूर्व आहे, अपूर्व राजपूत, परत नैनेश आहे, सारंग पंपटवार आहे. तर ह्या सगळ्या लेखकांचं किंवा या गझलकारांचं वाचन पण करायला पाहिजे आपण. म्हणजे आपलं जे कनेक्टिव्हिटी आहे किंवा आपल्या शब्दसाठा आहे त्याच्यामध्ये आपल्या भर होत राहते.
सो तुम्ही गझलबद्दल बोललेलाच आहात.
हं, हं.
So I think it's time to give you your gift and I am very sure you gonna be surprised looking at it.
हो. Yes, yes.
तर हे छोटंसं token of love from us.
Thanks.
So please उघडा आणि त्याच्यावरचा मेसेज सुद्धा बघा.
हो.
वाह! रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. वाह! हो, हो. Thanks, thanks.
So हे छोटंसं गिफ्ट आमच्यातर्फे तुम्हाला sir. I hope you like it.
Yeah, it's very awesome.
Thank you so much. So आपण आता जाणून घेतलं की gazal कशी असते, मुक्तछंद कविता कशी असते, व्रतबंध कशी असते. वेगवेगळ्या कविता लिहिताना आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतात.
बरोबर आहे.
सो सगळ्यात महत्त्वाचं की आयुष्याकडे तुम्ही कसं बघता आणि खरं तर कवितेंचा सोल म्हणजे वेगवेगळ्या फॉर्ममध्ये असणारं प्रेम.
हं.
So what does love mean to you?
Prem.
ह्या दोन प्रश्नांनंतर अजून एक बाउन्सर प्रश्न म्हणजे, do you have any special person in your life ज्यांच्यासाठी तुम्ही कविता लिहिता किंवा most of your love songs are dedicated towards her?
Yes. तसं तर माझी फियांसी मयुरी घाडगे, ती पण ॲक्ट्रेस आहे. तर आमची ओळख व्हायची स्टोरी पण खूप वेगळी आहे, की आम्ही Facebookवरनं एकमेकांना भेटलो <chuckles> आणि Facebookवरनं एकमेकांना भेटून आमची लव्ह स्टोरी स्टार्ट झाली. अराउंड 8 इयर्स झाले आम्ही रिलेशनशिपमध्ये आहे. त्याच्यानंतर आमची एंगेजमेंट झालेली आहे. तर तिच्याकडे पाहून खूप इन्स्पिरेशन भेटतं मला, कारण की ती सगळ्या बाबतींमध्ये एकदम टापटीप पण आहे त्याच्यामध्ये, लाईक फिटनेस असू दे किंवा घरामध्ये जे आवरावरी असतं, ह्या सगळ्या गोष्टी जागच्या जागी त्याला पाहिजेत आणि त्याच्या म्हणजे तसं इन्स्पिरेशन तिच्याकडनं खूप भेटतं. आणि तिच्यासाठी काही ओळी की gazal लिहिता तुझ्यावरती तुझ्या नावात आलो मी, gazal लिहिता तुझ्यावरती तुझ्या नावात आलो मी, कधीचा शून्य होतो आणि पुन्हा भावात आलो मी.
Wow, <laughs>
आणि पटावर हारलो होतो उभी मी जिंदगी सारी, पटावर हारलो होतो उभी मी जिंदगी सारी, तुझा तो स्पर्श झाला आणि पुन्हा डावात आलो मी.
क्या बात है! So amazing, lovely. I am sure that मयुरीवर आता खूप जेलस होणार आहेत सगळे प्रेक्षक.
<laughs>
<laughs> So moving further, what life means to you sir? आणि कधीतरी आपल्या आयुष्यातल्या उतार चढावांमध्ये तुम्ही काही काव्यामधनं स्वतःला एक्सप्रेस केलंय का?
हां, लाईफ म्हणजे कसं आहे, एक लाईफ ही एक जर्नी आहे खरं तर माझ्यासाठी, एक प्रवास आहे. आणि तो प्रवास असा आहे की जोपर्यंत आपल्यामध्ये धमक आहे किंवा आपला जोपर्यंत प्रवास चालू आहे तोपर्यंत तरी आपण काहीतरी करायला पाहिजे, समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे किंवा आपण देणं लागतो खरं तर समाजाचं म्हणतात सगळेजण.
राईट.
तर आपण समाजासाठी काहीतरी करायला पाहिजे, कुठल्या ना कुठल्या वेने आपण करायला पाहिजे. आता आपण लिखाण करतो तर त्यातनंही आपण समाजासाठीच काहीतरी करतो, मग ते करायला पाहिजे प्रत्येकानं, हे मला वाटतं लाईफबद्दल. आणि लाईफमध्ये खूप चढउतार असतात, तर त्यासाठी काय लिहिलेलं आहे की चूक बरोबर का सारे काही शोधत बसतो, चूक बरोबर सारे काही शोधत बसतो, मी जगण्याची वाट नेमकी शोधत बसतो.
चूक बरोबर सारे काही शोधत बसतो, मी जगण्याची वाट नेमकी शोधत बसतो. आणि शोधत बसतो दिवस दिवसभर मीच स्वतःला, शोधत बसतो दिवस दिवसभर मीच स्वतःला, आणि रात्रीला एक चांदणी शोधत बसतो.
बापरे, फारच.
शोधत बसतो दिवस दिवसभर मीच स्वतःला आणि रात्रीला एक चांदणी शोधत बसतो. आणि जत्रेमध्ये मला अचानक ती दिसल्यावर, असं होतं कधी कधी की जत्रेमध्ये मला अचानक ती दिसल्यावर एक पोरगा एक बाहुली शोधत बसतो.
Oh my God.
जत्रेमध्ये मला अचानक ती दिसल्यावर एक पोरगा एक बाहुली शोधत बसतो. आणि हरवून जातो कधी कधी मी माझ्यामध्ये, हरवून जातो कधी कधी मी माझ्यामध्ये, आणि यूट्यूबवर जुनीच गाणी शोधत बसतो. हे लाईफ आहे आपली की हरवून जातो कधी कधी मी माझ्यामध्ये आणि यूट्यूबवर जुनीच गाणी शोधत बसतो. आणि माळत असतो कधी तिलाही गझलेमध्ये, माळत असतो कधी तिलाही गझलेमध्ये, कधी तिच्या डोळ्यात कहाणी शोधत बसतो.
Wow.
चूक बरोबर सारे काही शोधत बसतो, मी जगण्याची वाट नेमकी शोधत बसतो. म्हणजे याच्यामध्ये, या गझलमध्ये खरं तर आपल्या लाईफबद्दलच्याच गोष्टी आहेत की आपण आपल्या लाईफमध्ये काय करतो, सगळ्यांना रिलेट होणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, की कधी कधी आपल्याला असं काही वाटतं तर तेव्हा आपण चांदणी बघतो, किंवा कधी कधी आपल्याला असं वाटतं की बोर होतंय किंवा आपल्याला सुचत नाही काय करावं, तेव्हा आपण यूट्यूबवरती जाऊन जुनी गाणी शोधत बसतो.
राईट. Yes.
तर हा एक प्रवास आहे जगण्याचा, तो या गझलेमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला.
वा, खूपच छान सर. सो काव्याचा हा प्रवास लिरिक्स रायटिंग किंवा चित्रपटांसाठी, म्युझिक व्हिडिओसाठी गीतं लिहिण्यापर्यंत कसा गेला आणि पहिला प्रोजेक्ट कसा मिळाला, वेगवेगळे प्रोजेक्ट्स कसे मिळत गेले, त्याबद्दलचा किस्सा सांगा.
एक किस्सा त्याबद्दलचा असा आहे की एकदा मी आणि माझा एक मित्र आम्ही असं कॅफेमध्ये बसलो होतो आणि आम्ही डिस्कस करत होतो मराठी चित्रपटांविषयी, अल्बम्सविषयी, म्युझिक अल्बम्सविषयी, की काय आहे त्यांचं फ्युचर कसं आहे वगैरे. आणि ते डिस्कस करताना पलीकडच्या टेबलवरती दिग्विजय जोशी म्हणून आहेत की त्यांचं त्याच दिवशी गाणं रिलीज झालं होतं. बॉईज फिल्ममध्ये त्यांनी एक गाणं गायलेलं आहे की ते गाणं त्या दिवशी रिलीज झालं होतं त्यांचं आणि ते त्यांचं सेलिब्रेशन चालू होतं तिथे. मग आमचं डिस्कशन त्यांनी ऐकलं त्यावेळी, मग त्यांनी म्हटलं की तुम्ही आम्हाला जॉईन व्हा. मग आम्ही त्यांच्यासोबत जॉईन झालो तर तेव्हा त्यांना ते थोडे इन्स्पायर वाटलं की हे मराठीबद्दल बोलतायत, मराठी फिल्म्सबद्दल बोलतायत, मराठी म्युझिक अल्बम्सबद्दल बोलतायत, हे कोण आहेत नक्की. मग आम्ही त्यांना बोललो की आम्ही नवीनच आहे, आम्हाला यातला काही अनुभव नाही, आम्हाला काहीतरी नवीन करायचं आहे, आम्ही लिहितो लिरिक्स वगैरे. तर त्यावेळी मी एक गाणं लिहिलं होतं की तुला पाहिल्यावर म्हणून ते गाणं आहे की मग त्या गाण्याचे लिरिक्स मी त्यांना थोडेफार ऐकवले तिथे की हे असं असं मी गाणं लिहिले. तर ते म्हणले की मी तुझं गाणं मीच गातो, कारण की त्यांनी फिल्मला गाणं गायलंय की अवधूत गुप्तेंसोबत त्यांनी काम केलेलं आहे. तो माणूस माझं पहिलं गाणं गातोय, यापेक्षा मोठा आनंद माझ्याकडे काही नव्हता. आणि तिथून माझं खरं तर ही जर्नी सुरू झाली. आणि जसं जसं मग हे गाणं एक तुला पाहिल्यावर गाणं झालं, त्याच्यानंतर मग मला थोडं कॉन्फिडन्स आला की आपण काहीतरी यामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर मी गुलाबी चांदणं हे एक लिरिक्स लिहिलं. त्याच्यानंतर मग करत करत गुलाबी चांदण्यानंतर आता मन झालं येडं पाखरू, हे असे बरेच गाणे लिखाण केलं आणि एक गाणं प्रोड्यूस पण केलेलं आहे ज्याच्यामध्ये मयुरीनं काम केलेलं आहे, सांज म्हणून एक गाणं आहे. तर त्या गाण्याला पण प्रोडक्शन मी केलेलं आहे.
वाव, पाहिलंय मी ते. येस.
मग हा प्रवास होत आला आणि या प्रवासामध्ये हळूहळू हळूहळू असं वाटत गेलं की बऱ्याच इंडस्ट्रीमधल्या बऱ्याच लोकांची ओळख होत गेली, कारण की मयुरी पण इंडस्ट्रीमध्ये आहे. मग ते करता करता असं वाटलं की यार आपण वेगळं काहीतरी अजून प्रयत्न करूया. मग ते करता करता आता काही शॉर्ट फिल्म्स पण लिहिलेल्या आहेत मी बऱ्यापैकी.
वाव.
आणि शॉर्ट फिल्म्स लिखाण करता करता असं वाटलं की आपण मोठं काहीतरी करू शकतो, तर एक फिल्मचं पण रायटिंग करतो आता सध्या मी.
क्या बात आहे.
म्हणजे फ्युचरमध्ये या गोष्टी पुढे चालून रिलीज होतीलच हळूहळू हळूहळू. मग हा असा प्रवास होत गेला माझा.
वाव, खूपच छान. तुम्ही मयुरीबद्दल इतकं प्राऊडली बोलता, that actually inspires me to ask you my next question, जो मी मयुरीला सुद्धा विचारला होता की ह्या इंडस्ट्रीमध्ये एक दोन स्ट्रॉंग लाईफ पार्टनर्स एकमेकांसोबत असणं किती जरुरी आहे आणि एकमेकांना तुमचा किती सपोर्ट असतो कामांमध्ये?
इंडस्ट्रीमध्ये खरं तर लाईफ पार्टनरचा सपोर्ट हा खूप इम्पॉर्टंट आहे तसं पाहायला गेलं तर, कारण की आपल्याला माहिती आहे इंडस्ट्री कशी आहे, इंडस्ट्रीमध्ये काय गोष्टी चालतात. तर जर एकमेकाचा सपोर्ट असेल तर आपल्याला आपण आपल्या काही उणिवा असतील किंवा आपली काही दुःख असतील तर ते आपण एकमेकांसोबत व्यक्त करू शकतो किंवा डिस्कस करू शकतो आणि त्यातनं आपण मार्ग काढू शकतो. कारण की दोघांना जर या गोष्टींची आयडिया असेल तर दोघं मिळून काहीतरी इनपुट्स घेऊन एका पर्टिक्युलर सोल्युशनवरती येऊ शकतात की आपण काय करायला पाहिजे किंवा आपण पुढं कसं जायला पाहिजे. तर लाईफ पार्टनर इंडस्ट्रीमध्येच ला जर असेल या केसमध्ये तर ब्रेड अँड बटरच आहे ते खरं तर.
वाव, क्या बात आहे. सो मयुरी घाडगे यांच्यासाठी, म्हणजेच तुमच्या फिऑन्सेसाठी एक कविता होऊन जाऊ द्या सर.
मयुरीसाठी एक कविता, तिच्यासाठी एवढ्या कविता लिहिल्या जातात की मी कन्फ्युज झाले कुठली म्हणू. तर मयुरीसाठी काही शेर आहेत, काही गझलमधले शेर सादर करतो की खरे वाटत जरी नसले तरी हे जाहले आहे.
वा.
खरे वाटत जरी नसले तरी हे जाहले आहे, मला स्वप्नांमध्ये माझ्या तिने कवटाळले आहे.
वाव,
आणि तशी तर फार सुंदर, फार नाजूक, फार प्रेमळ ती. तशी तर फार सुंदर, फार नाजूक, फार प्रेमळ ती, म्हणून गझलेमध्ये माझ्या तिला मी माळले आहे.
क्या बात आहे.
तर ह्या ओळी मयुरीसाठी होत्या माझ्याकडून.
सो मला असं वाटतं कविता ऐकून ऐकूनच ती अजून इम्प्रेस झालेली दिसतीये आणि खरंच खूप छान वाटलं सर.
<chuckles>
आत्ताचा आपला हा काव्य पॉड एपिसोड नंबर 1 खूप छान झाला आणि मला खरं तर पाहिजे होते की असाच तुमचे काव्य तुम्ही सांगावे आणि मी आणि माझ्या प्रेक्षकांनी ऐकत राहावे.
हो. <chuckles>
आत्ताचा एक खूप महत्त्वाचा प्रश्न मला विचारावासा वाटतो. एक तसं तर खूप नवीन नाही आहे, काही वर्षापासून हळूहळू एक डोकं काढतंय वर आणि त्या इन्व्हेन्शनचं नाव आहे AI, म्हणजेच artificial intelligence.
हं, हं.
Do you think so की AI is ruining it for art and artist and it's taking away everything from the artist?
हं. तर तसं पाहायला गेलं तर एआयचा इफेक्ट खूप मोठा झालेला आहे तसं बघायला गेलं तर. कारण की आजकाल आपण पाहतो बरेच एआयचे टूल्स पण आलेले आहेत. लाईक Gemini आहे, ChatGPT वगैरे आहे.
Yes, ChatGPT.
तर जे नवीन आता मी बऱ्यापैकी आम्ही वाचन करत असतो Instagramवरती वगैरे, जे नवीन लिहिणारे बऱ्यापैकी जे स्टुडंट्स असतील किंवा बऱ्यापैकी मंडळी असतील की जी नवीन लिखाण करतात, तर ते AIवरती लाईक ChatGPTवरती काही सर्च करून कविता वगैरे टाकतात.
हो, हो.
पण जेव्हा आपण त्या गोष्टींकडे पाहतो किंवा वाचतो, तर एक गोष्ट त्याच्यामध्ये मिसिंग आहे, ती म्हणजे की इमोशन्स. कारण की जेव्हा एखादा ह्युमन स्वतःहून लिखाण करतो, तर ते जे इमोशन्स असतात ते AIमध्ये कुठेतरी मिसिंग आहे आणि त्या गोष्टीचा एक फायदा आहे की म्हणजे त्या गोष्टीचा फायदा हा खरं तर आपण करून घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
Yes.
कारण की AI कसं आहे की एक मॅथमॅटिकली किंवा मेकॅनिकली प्रोड्यूस केलेल्या गोष्टी आहेत त्या, कॉम्प्युटराइज गोष्टी आहेत त्या.
Right.
पण त्याच्यामध्ये कनेक्ट हा नसणार आहे.
Right.
जो इमोशन्स, ह्युमन इमोशन्सचा जो कनेक्ट आहे तो त्याच्यामध्ये मिसिंग असणार आहे. तर त्याचा फायदा करून आपण AIच्या पुढे कसं जाऊ हे आपण पाहू शकतो.
वॉव! खरंच AI मला तरी असं वाटतं की it's not a boom, it's actually a curse, at least for art industry.
हं. Right.
आणि आता आपण खरं तर कार्यक्रमाच्या कन्क्लुडरी पार्टमध्ये आहोत, उत्तरार्धात आहोत. परंतु just before we say bye bye to all our viewers, एक कविता तुमच्याकडनं सर एक होऊन जाऊ दे.
हां. तर एक छोटी gazal आहे, छोट्या बहरमधली, गझलमध्ये बहर पण असतात, की जगासाठी जुने आपण, जगासाठी जुने आपण, स्वतःसाठी नवे आपण.
Wow!
जगासाठी जुने आपण, स्वतःसाठी नवे आपण. कुणी पाऊस म्हणतो तर कुणासाठी धुके आपण.
Wow!
कुणी पाऊस म्हणतो तर कुणासाठी धुके आपण. मनाच्या आत वसलेले नितळ खळखळ तळे आपण. मनाच्या आत वसलेले नितळ खळखळ तळे आपण. आणि जसा पाऊस कोसळतो तसे होतो झरे आपण.
Wow!
जसा पाऊस कोसळतो तसे होतो झरे आपण. कधी चुकतो कधी शिकतो असे जातो पुढे आपण. कधी चुकतो कधी शिकतो असे जातो पुढे आपण. कुण्या निष्पर्ण झाडाची कधी होतो फुले आपण. कुण्या निष्पर्ण झाडाची कधी होतो फुले आपण. आणि वयाची सत्तरी येता, वयाची सत्तरी येता पुन्हा होतो मुले आपण.
Wow!
वयाची सत्तरी येता पुन्हा होतो मुले आपण. आणि सुखाच्या फक्त काठावर, सुखाच्या फक्त काठावर इथे असतो उभे आपण.
Wow!
आणि शेवटचा शेर आहे की कुणी श्वासासवे त्याच्या, कुणी श्वासासवे त्याच्या फुगवलेले फुगे आपण. कुणी श्वासासवे त्याच्या फुगवलेले फुगे आपण. जगासाठी जुने आपण, स्वतःसाठी नवे आपण. कुणी पाऊस म्हणतो तर कुणासाठी धुके आपण. कुणी पाऊस म्हणतो तर कुणासाठी धुके आपण.
Wow! खूपच छान, खूप डीप आणि खूप इन्साइटफुल कविता आहे ही.
हो, हो.
आणि तुमच्या असेच वेगवेगळे आर्ट पीसेस आमच्यापर्यंत पोहोचत राहो आणि हा काव्याचा प्रवास आपल्याला नाईलाजाने इथे थांबवावा लागतोय वेळेअभावी.
नक्की. हो.
तुमच्याकडच्या ज्या पण आम्ही काव्याबद्दलच्या ज्या ज्ञानाचे मोती आम्हाला मिळालेत, I am sure की नवीन जे तरुण तरुणी आहे, जे लिहिण्यामध्ये, लेखनामध्ये करिअर करू इच्छितात, त्यांना पण एक छान प्रोत्साहन मिळेल आणि डेफिनेटली ते AIचा वापर न करता काहीतरी लिहितील.
हो, हो. हं, हं.
So thank you so much sir, आज ह्या काव्यपॉडमध्ये तुम्ही वेळात वेळ काढून आलात आणि तुमच्या सगळ्या कवितेंनी आम्हाला प्रोत्साहित पण केलेलं आहे आणि नॉस्टॅल्जिक पण केलेलं आहे.
या, thanks. <chuckles>
Thank you so much.
नक्कीच. Thank you, thank you Deepti.
So हे होते kavi गिरीश जंगमे. बघत रहा DeepTea Talks.